जय शिवराय मित्रांनो, ऑनलाईन पावती करणे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत कसं शिकायचं जाणून घ्या. कमेंट बॉक्समध्ये मी एक तुम्हाला लिंक देतो. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असा एक बॅनर तुम्हाला दिसेल. असा बॅनर दिसल्यानंतर थोडंसं वरती स्क्रोल करा. बघा, अशा पद्धतीने स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर खाली एक ऑप्शन येत आहे बघा, रजिस्टर नाव म्हणून. तर त्या रजिस्टर नाववर क्लिक करायचं. रजिस्टर नावावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा फोन नंबर टाकायचा. तुमचा जे काय XYZ phone असेल, सध्या मी माझा नंबर टाकतो. तुमचा जो काय नंबर असेल तो इथं नंबर टाका. नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवर क्लिक करा. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्यानंतर खाली तो OTP copy करा आणि OTP बॉक्समध्ये तो पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर लॉगिनवर क्लिक करा. लॉगिनवर क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रोल करा. अशा पद्धतीने स्क्रोल करा आणि खाली रजिस्टर दिसतंय, त्या रजिस्टरवर परत क्लिक करा. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर ते वरती सेल्फ दिसतंय, ते सेल्फवरच ठेवायचं आणि खाली जी नेम ऑफ पावती दिसतंय त्या पावतीवर तुमचे जे काय नावाने पावती असेल त्या नावाने पावती टाका. म्हणजे उदाहरणार्थ मी पावतीवर नाव टाकतो नंदुभाऊ सागडे, राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडीकर. अशा पद्धतीने मी पावतीवर माझे नाव टाकलं आणि पावतीवर नाव टाकल्यानंतर पेवर क्लिक करा. पेवर क्लिक केल्यानंतर एक 2-4 ऑप्शन येतात तुम्हाला पे करण्यासाठी, गुगल पे, फोनपे. तुमच्याकडे जे काय ऑप्शन असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, यावरून तुम्ही तुमची पावती भरू शकता, जी काय असेल ती 1000 रुपये असेल, 800 रुपये असेल. आणि ही पावती तुम्ही पे केल्यानंतर हे पैसे डायरेक्ट आयोजकांच्या खात्यात जमा होतात. आणि अशा पद्धतीने ऑनलाईन पे करायची एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे.